कपल्समध्ये भांडणं का होतात? जोडीदाराशी वारंवार होणारे भांडण कसे टाळायचे? या टिप्समुळे काही मिनिटात होईल प्रॉब्लेम सुटेल. क्वचितच असे कोणतेही नाते असेल ज्यात वाद होत नाहीत. जर तुमच्या जोडीदारासोबत तुमची भांडणं वारंवार होत असतील तर तुम्ही यावर उपाय काढू शकता. जाणून घ्या. असं म्हणतात ना, नात्यात भांडणाशिवाय मजा नाही. जवळजवळ प्रत्येक नातेसंबंधात भांडणे आणि वाद होतात. फुटकळ भांडणांमुळे नवरा बायकोमधील प्रेम वाढते. मात्र हीच भांडणं मोठ्या स्तरावर आणि वारंवार होत असतील तर ती विकोपाला जातील. परंतु आपल्या जोडीदाराशी सतत भांडणे ही तणावपूर्ण आणि अस्वस्थ करणारी असतात. हे तुमचे नाते संपुष्टात आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकते. हे तुमचे नाते संपुष्टात आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकते. अशा परिस्थितीत नात्यात वारंवार होणारी भांडणे संपवणे गरजेचे आहे. आता तुम्ही विचार करत असाल की कसे, तर मग आज आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या पार्टनरशी भांडणे कसे संपवू शकता. नात्यातील भांडणे कसे थांबवायचे? जेव्हा तुम्ही एकमेकांवर रागवता तेव्हा तुमच्यापैकी एक किंवा दोघेही एकमेकांना वाईट बोलण्याची शक्यता असते. त्यावेळी ही गोष्ट तुम्हाला एक छोटीशी गोष्ट वाटू शकते, पण ती तुमच्या पार्टनरला खूप दुखवू शकते. अशा स्थितीत दीर्घ श्वास घ्या आणि थोडा वेळ शांत राहा आणि एकमेकांना स्पेस देऊन शांततेने प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करा. हे तुम्हाला तुमच्या जोडीदाराला चुकीचे शब्द बोलण्यापासून वाचवेल. स्वतःला योग्य सिद्ध करण्याचा अट्टहास करू नका. अनेक वेळा जोडीदारासोबत वाद घालताना काही लोक स्वतःला बरोबर सिद्ध करण्यासाठी हट्ट करतात. तुम्ही बरोबर असाल, पण तुमच्या जोडीदाराशी वाद घालताना तुम्हाला जिंकणे आवश्यक नाही. तुम्ही आणि तुमचा जोडीदार एक टीम आहात या दृष्टिकोनातून गोष्टींकडे पाहण्याचा प्रयत्न करा. वादविवादाच्या मुद्द्यावर जर तुम्ही तडजोड करू शकत असाल तर तुम्ही दोघेही हराल. ऐकण्याचा प्रयत्न करा. काही वेळा बोलण्यापेक्षा ऐकणे अधिक महत्त्वाचे असते. हे केवळ भांडणे टाळण्यासाठी मदत करू शकत नाही, परंतु आपल्या नातेसंबंधांची गुणवत्ता देखील सुधारू शकते. तुमच्या जोडीदाराचे मनापासून ऐकण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना दाखवा की तुम्ही त्यांच्या समस्या ऐकल्या आहेत. जर तुमचा जोडीदार तुम्हाला काही महत्त्वाचे सांगत असेल तर त्यांना प्रश्न विचारा. संभाषणात सक्रियपणे सहभागी व्हा आणि त्यांना काय म्हणायचे आहे याची कदर करा, जेणेकरून तुम्हाला त्यांचे विचार आणि भावना समजतील. तुमच्या भावना व्यक्त करा. जेव्हा तुम्ही दोघे भांडाल तेव्हा संवेदनशील होणे कठीण होऊ शकते, पण तुम्हाला काय वाटतं याबद्दल मोकळेपणाने बोलणं गरजेचे आहे. तुमच्या जोडीदाराला दोष देण्याऐवजी स्वतःला व्यक्त करण्यासाठी मला वाटते असे शब्द वापरा. हे तुमचे भांडण कमी करण्यास मदत करू शकते.
त्यामुळे जेव्हा जेव्हा तुमच्यात मतभेद असतील तेव्हा तुमच्या जोडीदाराला तुम्हाला काय वाटते ते सांगा. कपल्स थेरपीकडे जा. जर तुमची भांडणे खूप वाढत असतील तर तुम्ही रोमॅन्टिक नातेसंबंधातील समस्या सोडवण्यासाठी कपल्स थेरपी घेऊ शकता. यासाठी तुम्ही समुपदेशकाचीही मदत घेऊ शकता. यासाठी वैयक्तिक किंवा ऑनलाईन जोडप्यांचे समुपदेश हे एक चांगले पाऊल ठरू शकते. थेरपिस्टसोबत काम केल्याने तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला अस्वस्थ नमुने ओळखण्यात मदत होऊ शकते. रिलेशनशिपमध्ये या गोष्टी गुप्त ठेवणे गरजेचं, अन्यथा कोणीही येऊन खिल्ली उडवेल, मानसशास्त्रज्ञ सांगतात. रिलेशनशिपमध्ये काही गोष्टी गुप्त ठेवणे महत्त्वाचं असतं हेही तुम्ही ऐकलं असेल, पण कोणत्या गोष्टी लपवल्या पाहिजेत याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. असं म्हणतात ना, नातं निर्माण करणं सोपं आहे पण ते आयुष्यभरासाठी निभावणं खूप कठीण असतं. नातं कोणतंही असो, ते फक्त आणि फक्त विश्वास आणि प्रेमाच्या आधारावर जगतं. जेव्हा जेव्हा नातेसंबंधांचा विचार केला जातो तेव्हा विश्वास हा सर्वात महत्त्वाचा दुवा मानला जातो. पती पत्नीमध्ये कोणत्याही प्रकारचा पडदा नसावा असे म्हटले जाते. दोघांनीही एकमेकांपासून काहीही लपवू नये. पण असे करणे खरंच योग्य आहे का? पती पत्नीने एकमेकांना सर्व काही सांगावे का? नाते कोणतेही असो, काही गोष्टी ज्या तुमच्या नात्यासाठी हानिकारक असतील त्या गुप्त ठेवायला हरकत नाही. तुमच्या नात्यासाठी कोणत्या गोष्टी गुपित ठेवणं चांगलं आहेत? एका वृत्तसंस्थेने घेतलेल्या मुलाखतीनुसार मानसशास्त्रज्ञ सांगतात, त्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. जुने संबंध गुप्त ठेवा. जोडीदारापासून काही लपवू नये या विचारामुळे काही लोक आपल्या जुन्या नात्याबद्दल सर्व काही सांगतात, पण हे करू नका. प्रत्येकाचा स्वतःचा भूतकाळ असतो, त्याची सावली आज तुमच्यावर पडेलच असे नाही. काळाबरोबर पुढे जाणे आणि जुन्या नात्यांतून बाहेर पडणे महत्त्वाचे आहे. आणि जेव्हा तुम्ही आधीच जुन्या नात्यातून बाहेर आलात तेव्हा त्याचा उल्लेखही करण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या जोडीदाराप्रती पूर्णपणे एकनिष्ठ असाल, पण तुमच्या जुन्या नात्याबद्दल बोलत असताना तुमच्या तोंडातून असे काहीतरी बाहेर पडू शकते जे तुमच्या नात्यासाठी हानिकारक ठरू शकते. मानसशास्त्र सांगते की अशा गोष्टीमुळे जोडीदाराच्या मनात अनेकदा तुलनेची भावना निर्माण होते, जी आयुष्यभर सावलीसारखी राहते. जरी काही कारणास्तव त्याचा उल्लेख केला असला तरीही एक किंवा दोन ओळीत संभाषण समाप्त करा. जोडीदाराचे कौतुक करताना काळजी घ्या. तुमच्या जोडीदाराच्या मित्राची स्तुती सावधगिरीने करा. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा एखादा मित्र हॉट किंवा स्वीट वाटेल, पण ही भावना तुमच्या मनात गुप्त ठेवा. कधीकधी ही स्तुती तुमच्या नात्यावर परिणाम करू लागते. जर तुमचा जोडीदार एखाद्या काही भावना गुप्त ठेवा. एखाद्या मित्राबद्दल तुमचे मत विचारत असेल तरीही तुमच्या काही भावना गुप्त ठेवा. तुमच्या काही सवयी लपवणे महत्त्वाचे.
प्रत्येक व्यक्तीची जगण्याची स्वतःची पद्धत असते. जेव्हा तुम्ही एकटे असतो तेव्हा या गोष्टी गुप्त ठेवल्या पाहिजेत हे शक्य आहे की जेव्हा तुम्ही घरी एकटे असता तेव्हा तुम्ही TV पाहताना संपूर्ण केक खातात किंवा भावनिक चित्रपट पाहिल्यानंतर तुम्ही रडता. या गोष्टी स्वतःपुरत्या मर्यादित ठेवा. समोरच्याला तुमच्या भावना कळतीलच असे नाही. अशा परिस्थितीत जर तुमच्या जोडीदाराने याबाबतीत तुमची खिल्ली उडवली तर तुमच्या मनात कायमची गाठ निर्माण होण्याची शक्यता आहे. एवढेच नाही तर नात्यात छोटीशी शंका आली तरी विचार न करता बोलू नका. जर एखाद्या शंकेचे कालांतराने निराकरण झाले असेल तर त्याचा पुन्हा उल्लेख करू नये. तुमच्या जोडीदाराच्या कुटुंबाबद्दल बोलताना सावधान. तुमच्या कुटुंबातील एखाद्याला तुमचा जोडीदार आवडत नसेल तर ते गुप्त ठेवा. तुम्हाला जोडीदाराच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्ती आवडत नसली तरी त्या व्यक्तीबद्दल काही सांगण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या जोडीदाराची कोणतीही सवय आवडत नसेल आणि ती सवय बदलता येत नाही हे तुम्हाला माहितीच असेल तर त्याबद्दल काहीही न बोललेलेच बरे. तुमच्या जोडीदाराने याबाबत विचारले तरी खरे सांगण्याची गरज नाही. नात्यात या गोष्टी लक्षात ठेवा. तुमच्या जोडीदाराला कधीच सांगू नका की तुम्हाला ते आधी आवडत नव्हते. तुमच्या जोडीदाराबाबत जर कोणी नातेवाईक कधी चुकीचे बोलले असतील तर त्या गोष्टी गुप्त ठेवा. तुमच्या जोडीदाराचे यश अपेक्षेप्रमाणे नसेल तरीही त्यावर भाष्य करू नका. नात्यात तुमचीच फसवणूक झाली असेल तर तेही गुप्त ठेवा. अशा गोष्टी जोडीदाराला सांगितल्याने तुमच्या नात्यात तणाव निर्माण होऊ शकतो. तर मित्रांनो, तुमच्याही नात्यांमध्ये, नवरा बायकोच्या नात्यामध्ये अशी काही ताणतणाव असतील, काही भांडणं असतील तर अशा प्रकारे या गोष्टी फॉलो करा. जर काही अनुभव आले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती, नवनवीन उपाय आणि काही गोष्टी ऐकण्यासाठी किंवा तुमच्या नात्यांमधील नातेसंबंधांमधील दुरावा दूर करण्यासाठी मी जे काही उपाय सांगते ते उपाय ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.